प्रथमतः आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दुसरी गोष्ट आहे की पत्रकार भवनासाठी जागा द्या म्हणून ही खूप वर्षापासून प्रत्येक दर्पण दिनाच्या निमित्तानं हा विषय यायचा, परंतु पत्रकार अतुल यांनी पुढाकार घेतला, जाधव यांनी, आणि जागेची मागणी केली. प्रशासकीय काळामध्ये प्रशासकीय काळामध्ये ही जागा देण्याबाबत पाठपुरावा आमदार नमिता मुंदडांनी केला. आता आता ही जागा च्या मंजुरी नगर परिषद अंबाजोगाई यांनी दिली आहे. त्याचा टी टी आर सन्माननीय अतुल जाधवकडे यांच्याकडे दिला आहे. अण्णाभाऊ साठे व्यापारी संकुलांच्या बाजूला एकशे छत्तीस चौरस मीटर जागा पत्रकार भवनासाठी आपल्याला दिली आहे. मला वाटतं खूप दिवसाचा हा विषय आपला मार्गी लागला. अंबाजोगाई शहरामध्ये मोक्याच्या ठिकाणी कुठेही जागा नाही म्हणून ती जागा त्या ठिकाणची दिली आहे. आणि मी आमदारांच्या वतीने एवढंच सांगतो की वीस लाख रुपये येणाऱ्या मार्च नंतरच्या निधीतून पत्रकार भवनासाठी देण्याचा निर्णय सुद्धा आमदार नमिता मुंदडांनी घेतला आहे. मला वाटतं ह्या जागेचा उपयोग अंबाजोगाईच्या विकासात्मक, तालुक्याच्या विकासात्मक गोष्टीसाठी सर्व पत्रकार घेतील आणि सर्व पत्रकार मिळून तिथं आनंद घेतील, हाच विषय मला वाटतंय. एकदा बांधकाम झाल्यानंतर पुढच्या गोष्टी हळूहळू टप्प्याटप्प्यानं आपण कशा करता येईल त्यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्न करू. धन्यवाद.
अंबाजोगाई पत्र.